गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छान घटक पाहणार आहोत. बुद्धिमत्तेच्या संदर्भातला घटक आपण आज पाहत आहोत, बुद्धिमत्ता. यामध्ये इयत्ता चौथी पाचवी साठी आपण बुद्धिमत्तेच्या प्लेलिस्टमध्ये हा घटक केलेला आहे. आता जो घटक आहे तो दुसरी तिसरी चौथी पासून पुढील इयत्तांना उपयुक्त ठरणार आहे. दुसरी तिसरी चौथी आणि पाचवी सगळ्यांना. ठीक आहे, काय हरकत नाही, सराव होईल. पुन्हा एकदा त्या घटकाला समजावून घेऊ. आणि जे पहिली दुसरीचे मुलं बघत असतील त्यांना तर हा बेसिकली फायद्याचा आहेच. ओके, समसंबंध हा घटक आहे. समसंबंध म्हणजे काय, एक एखादी वस्तू तुम्हाला दिली किंवा एखादा आकार दिला तर त्याच आकाराचा किंवा त्याच्यामध्ये असणारं जे नातं आहे, संबंध आहे, तशाच आकाराचा किंवा तशाच संबंधाचा शब्द शोधायचा. ठीक आहे, बघा आता तुम्हाला मी एक प्रश्न देतो, त्याचं उत्तर द्यायचंय. गोड पदार्थांची नावे सांगा. गोड पदार्थ सांगा, गोड पदार्थ. ठीक आहे, मग असं म्हटल्यावर आपल्याला काय काय आठवेल? लाडू, जिलेबी, ओके, करंजी, गुलाबजाम. आता दिवाळी झालेली त्याच्यामुळे तुम्हाला हे पदार्थ आठवू शकतात. शंकरपाळे, आणखी काय असेल ते, ठीक आहे, बर्फी असेल, काय शिरा असेल, त्यानंतर चॉकलेट असतील, साखर असेल. यांच्यामध्ये कॉमन संबंध काय? गोड. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला असा प्रश्न दिला, कडू, कडू असणारा पदार्थ सांगा. सगळ्यात आधी काय आठवेल? कारलं, बरोबर. त्याच्यानंतर औषध, कडू गोळी. हा झाला समसंबंध दोन्ही याच्यातला. हा काय आहे माहिती का? त्या पदार्थाचा गुण आहे, गुण. ठीक आहे, मग आता असं जर असेल तर अशाच प्रकारचे संबंध असतात. किंवा महाराष्ट्रातले तीन शहरं सांगा म्हटलं तर तीन जिल्हे सांगा, मग तुम्ही कोणते सांगू शकता? नगर सांगाल, कोल्हापूर सांगाल, त्याच्यानंतर पुणे सांगाल. म्हणजे ते जिल्ह्यांमधला संबंध असा आहे त्यांच्यातला, ते महाराष्ट्रातले आहेत, हा त्यांचा संबंध महत्वाचा मुद्दा. अशा प्रकारच्या गोष्टी आपल्याला यात बघायच्यात. प्रश्न खूप इंटरेस्टिंग असतात आणि छान असतात. आपण सुरुवात करू. बघा या घटकामध्ये ह्याच्यासाठी तुमचा शब्दसंग्रह अधिक असायला हवा. शब्दसंग्रह म्हणजे काय ते सांगतो आधी. शब्दसंग्रह अधिक असावा म्हणजे जर तुम्ही तिसरीला असाल तर तुमचे किमान अशा प्रकारचे तीनशे ते चारशे शब्द असायला हवेत. चौथीला असाल तर चारशे ते पाचशे शब्द तुमच्याकडे असायला हवेत. पाचवीला असाल तर पाचशे ते सहाशे शब्द, असं माझं मत आहे. ठीक आहे, तुम्हाला अधिक शब्द असतील तुमच्याकडे तर व्हेरी गुड. मग आता याच्यात कोणते पाहिजेत तुमच्याकडे? पाळीव प्राणी तुम्हाला माहित पाहिजेत, जंगली प्राणी, वार, महिने, ऋतू, आकार, ठीक आहे. त्याच्यानंतर शहरांची नावं, जिल्ह्यांची नावं, त्यानंतर राज्यांची नावं, राजधान्यांची नावं, <clears throat> त्यानंतर गुणधर्म, वेगवेगळ्या वस्तू तुमच्या परिसरातल्या, अशा अनेक गोष्टी तुमच्या वळणात, वाचण्यात, ऐकण्यात असायला. मग हे कशातनं कळेल तुम्हाला? हे तुम्हाला कळेल परिसर अभ्यासमधून. म्हणजे तुमचा परिसर अभ्यास उत्तम असायला हवा. त्याच्यानंतर सामान्य ज्ञान जो घटक आहे पाचवी सहावीला, त्याच्यातला घटक तुमचा व्यवस्थित असायला हवा. हा, हे असे घटक तुमचे जर असतील तर तुम्हाला उत्तर चांगले देता येतात. ठीक आहे, आता आपण प्रश्न घेऊ आणि उत्तर बघू. पहिला प्रश्न आहे बघा, या घटकामध्ये दोन गोष्टी असतात, रंग असतो, रूप असतं, आकार असतो, चौकोन, क्रिया, रचना, स्थान आणि उपयोगांचा क्रम असतो. ठीक आहे, <clears throat> या बाबतीत काही समानता असते, काही समानता असते. आता गोडमध्ये तुम्ही मध टाकू शकता का? मध हो टाकू शकता. मग आता याच्यामध्ये दोन पदार्थ करता येतील, माणसाने तयार केलेले गोड पदार्थ आणि निसर्गातले गोड पदार्थ. होईल का वेगळा? हो. तुम्ही जे लाडू बर्फी वगैरे म्हटले ते माणसाने तयार केले आणि मध हा निसर्ग निर्मित आहे, म्हणजे प्रत्येक फुलामध्ये तो आपोआप तयार होतो, मग त्याला वेगळं काढता येईल की नाही? असे संबंध आपल्याला शोधायचे. ठीक आहे, छान प्रश्न असतात. यामध्ये समानता असते बघा, एवढ्या घटकांमध्ये समानता असते किंवा विसंगती असते. समानता म्हणजे सारखेपणा, विसंगती म्हणजे वेगळेपणा असतो. हम्म तो ओळखून योग्य पर्यायाला गोल करायचे असते. ओके, मग आता आपला पहिला प्रश्न आहे, खाली दिलेल्या पर्यायात योग्य पर्यायाला गोल करा. ठीक आहे, उत्तर समोर असलं तरी बघू नका, प्रश्न वाचा. मध गोड आहे, मध कसा आहे? गोड आहे. तो शब्द मी इथला वाचला होता म्हणून तो प्रश्न विचारला. हम्म मध गोड आहे तर लिंबू कसा आहे? मधाचा मूळचा गुणधर्म गोडीचा आहे, मग लिंबाचा मूळचा गुणधर्म कोणता आहे? आंबट आहे का, कडू आहे का, तुरट आहे का, की खारट आहे? ते खारट नाही, खारट मीठ असतं, तुरट तुरटी असते, कडू कारलं असतं, पण लिंबू मात्र आंबट असतं. आपण खाल्ल्यानंतर काय करतो, डोळे येतात की नाही, हम्म तसं. ठीक आहे, मग आंबट हा त्याचा गुणधर्म होता. काय होता? गुणधर्म. ओके, आले लक्षात? ठीक आहे, हा झाला आपला प्रश्न. आता आपण दुसरा प्रश्न बघू. बघा बरं, तुमच्या समोर प्रश्न आहे, राम मुलगा आहे. राम काय आहे? मुलगा. म्हणजे हे एक कॉमन उदाहरण घेतलंय, सामान्य नाम असं धरा, म्हणजे विशेष नाम आहे पण ते इथं वापरलंय, सगळीकडे असतं. राम मुलगा आहे तर सीता कोण आहे? कोण आहे? आता तुम्ही म्हणाल की इथं अं, जुन्या ह्याने घेतलंय, अं, जे पुरातनामध्ये रामायणामध्ये असलेलं नाही, तसा संबंध लावता येणार नाही. नावं जरी तशी असली तरी त्यांनी इथं संबंध काय लावलाय तो वाचा. रामाला त्यांनी ह्या नावाचा मुलगा धरलंय, मग इथं सीतेला तुम्हाला या नावाची मुलगी असं विशेषण लावा, असं तिथं तो गुणधर्म आणि तिथं ते व्यक्तित्वाचा हे लावा लागेल भाग. आलं लक्षात? ठीक आहे, म्हणजे हे प्रश्न लिंग या अर्थाने विचारलेत. राम हा पुरुषार्थी, ठीक आहे. मग स्त्री ही सीता ही स्त्री या स्त्रीलिंगी या शब्दाने घेतला. आलं लक्षात? दुसरा प्रश्न सोपा प्रश्न आहे. पुढचं चप्पल. चप्पल कुठे घालतात? पायात. बघा आता आता या वस्तूचा वापर, वापरावरनं त्यांनी आपल्याला प्रश्न दिला. वापर हा त्यातला महत्वाचा मुद्दा आहे. वापरतात कुठे? चप्पल कुठे वापरतात? पायात. बांगड्या कुठे वापरतात? कानात. ठीक आहे, हातात. ओके, व्हेरी गुड. म्हणजे बांगड्या कुठे वापरतात? हातात. मग ऑप्शन नंबर तीन. म्हणजे असं ते चुकवू शकतात तुम्हाला. हम्म ओके, पुढचं बघा. आता तुमच्या समोर सराव संच आहे सतरावा. पान आहे हिरवे. आता बघा वस्तूचा रंग आहे तो त्याच्याशी जुळणार आहे. पान आहे हिरवे तर कुंकू कसं असेल? निळ, लाल. जसा आहे तसा गुणधर्म बघा. ठीक आहे. गुलाल जर म्हटलं तर तो निळा असतो, गुलाबी असतो, वेगवेगळ्या प्रकार, पण कुंकू मात्र ते एकाच रंगाने आहे. कुंकू कोणता आहे बघा बरं. ओके, लाल. ठीक आहे, पिवळा नाही, निळा नाही, पांढरा नाही. हम्म ते गुलालाचे वेगवेगळे रंग आहेत. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. तर <coughs> इथं पान आपण हिरवं धरलं तर लाल धरलं, हम्म कुंकू कसं घेतलंय? लाल. ओके, म्हणजेच ऑप्शन नंबर एक हा त्याचा पर्याय आहे. ठीक आहे. तुळजापूर परिसरामध्ये किंवा कोल्हापूरच्या ज्योतिबा परिसरामध्ये सुद्धा वेगळ्या रंगाचं मिळतं, पण बेसिक लाल आहे. ठीक आहे. दुसरं, मुलगा मुले, मुलगी काय येईल सांगा? मुलगा मुले, मुलगी काय येणार आहे? माणूस येईल, स्त्री येईल का बाई येईल का मुली येईल? येस. ओके, ठीक आहे. ऑप्शन नंबर तीन हे त्याचं उत्तर आहे. पुढचं, कुत्रा प्राणी, मग चिमणी काय? खूप सोपा प्रश्न आहे. कुत्रा काय आहे? प्राणी. मग चिमणी काय? समसंबंध बघा, प्राणी नाही, घर नाही, वनस्पती नाही, पक्षी. काय येणार? पक्षी. ऑप्शन नंबर दोन. आले लक्षात? ओके, चला पुढचं बघू. चौथा शब्द आहे बैल पाळीव प्राणी आहे. बैल पाळीव प्राणी, मी आधीच म्हटलं तुम्हाला परिसर अभ्यासातले प्रश्न विचारले जातील. वाघ काय आहे? पाळीव नाही, पक्षी नाही, वनस्पती नाही, जंगली प्राणी. ऑप्शन नंबर तीन. आले लक्षात? म्हणजे अशा प्रकारे सामान्य प्रश्न विचारले जातात. मग आता बैल, पुढचा प्रश्न बघू. बैल प्राणी आहे, बैल हा प्राणी आहे, तर बैल हा जर प्राणी असेल तर निवडुंग काय आहे? निवडुंग शब्द बघा कसा असतं, याला इंग्लिश मधनं कॅक्टस म्हणतात.
कॅक, ठीक आहे, कॅक्टस. ओके, म्हणजे ही खुरट्या रानामध्ये, वाळवंटामध्ये किंवा जिथं पाणी नाही अशा ठिकाणी वाढणारी काटेरी वनस्पती असते. तुम्ही बघितली असेल, असे जाडसर पानं असतात, पानांवर पानं येतात बघा, पानांवर पानं, आणि त्याला बारीक काटे असतात. ठीक आहे, आणि एखादंच लालसर त्याला असं बोंड येतं. आपल्याला कविता पण होती पान साबरीचं बोंड, हा तसं. ठीक आहे, मग अशा निवडुंगाची झाडं येतात. आणि तसं निवडुंग काय आहे तर निवडुंग ही वनस्पती आहे. काय आहे? जंगली प्राणी नाही, पक्षी नाही, प्राणी, वनस्पती. पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. पुढचं चित्र चित्रकार. चित्र चित्रकार खूप सोपा प्रश्न आहे. चित्र जर चित्रकार असेल तर मूर्ती कलाकार नाही, मूर्ती बनवणारा नाही, मूर्तिकार, कारण त्याने स्पष्टपणे ते नाव घेतले. मूर्ती बनवणारा पण झाला असता, पण इथं मग मूर्ती बनवणारा शब्द असतात तर इथं चित्र बनवणारा असतात तर इथं मूर्ती बनवणारा असतात. म्हणून त्या व्यवसाय करणाऱ्याचं विशिष्ट नाव व्यवस्थित घेतलं, तुम्हाला सुद्धा इथं व्यवस्थित घ्यावं लागणार. ऑप्शन नंबर चार आले लक्षात? ठीक आहे, चला पुढचं बघू. मातीच्या वस्तू बनविणारा कोण आहे हो? कुंभार. मग लाकडाच्या वस्तू बनविणारा लोहार, कलाकार, विणकर नाही, तो सुतार. ओके, आले लक्षात? तो त्याचा व्यवसायावरनं योग्य शब्द त्याचं नामांतर नाव घेतलंय. ठीक आहे, चला पुढचं बघू. अशा प्रकारे आपण आता सात प्रश्न बघितलेले आहेत. ओके, चला आणखी काही प्रश्न बघू. आपल्या समोर आता तीन प्रश्न आहेत. आपण समसंबंधांचे जे प्रश्न आहेत ते बघत आहोत. याच्यामध्ये तीन प्रश्न आहेत. तुमच्या समोर पहिला प्रश्न आहे साप्ताहिक आठवडा. साप्ताहिक हा जो असतो तो एक आठवड्याचा असतो समजा. साप्ताहिक म्हणजे काय? जे सप्ताहाला येतं, आठवड्याला येतं, बरोबर. म्हणजे साप्ताहिक या शब्दाचा संबंध त्यांनी कालावधीशी लावला. कशाशी? कालावधीशी. मग आता पाक्षिक या शब्दाचा कालावधी किती असेल? पाक्षिक या शब्दाचा कालावधी किती? चला सांगा. इथं चार ऑप्शन दिलेले आहेत, खाली ऑप्शन दिले नाहीत मी. इथं चार ऑप्शन आहेत. तुम्ही ऑप्शन नंबरचा जो क्रमांक आहे त्याचा बोट हे करू शकता किंवा कमेंटमध्ये उत्तर टाकू शकता. सांगा किती आहे? पाक्षिकाला पंधरवाडा आहे, महिना आहे, दैनिक आहे की वार्षिक आहे? काय येत आहे? चला उत्तर द्यायला तुम्हाला वेळ आहे, सांगा. चला बघा, वार्षिक या शब्दाचा अर्थ काय होतो? जे दरवर्षी असतं. ठीक आहे, दरवर्षी म्हणजे ते वर्षाला येतं. ओके, म्हणजे हे नाही. दैनिक म्हणजे काय? जे दररोज येतं. कसं येतं? दररोज येतं, म्हणजे हे पण नाही. मासिक महिन्याला येणारं कोणतं असतं? मासिक. मग आता हे तीन जर नसतील तर पाक्षिक कसं असेल?
पंधरवाडा. पाक्षिक हे एका ठराविक कालावधीनंतर येतं आणि तो कालावधी पंधरा दिवसांचा असू शकतो, म्हणून त्याला पाक्षिक असं पंधरवाड्याची दिनांक किंवा तेवढा दिवस लावला. ठीक आहे, चला हा प्रश्न आपण बघितला. पुढचा प्रश्न आपण बघू, सुवर्ण महोत्सव. आधीचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले असतील तर त्याच्यामध्ये मी स्पष्टीकरण दिलेलं आहे. सुवर्ण महोत्सव हा पन्नास वर्षांचा असतो. ओके, सुवर्ण महोत्सव हा पन्नास वर्षांचा असतो. हिरक महोत्सव किती वर्षांचा असेल? मी ऑप्शन देतो, ऑप्शन खाली लिहितो, पंचवीस, साठ, पंच्याहत्तर की शंभर. ठीक आहे, बघा पंचवीस, साठ, पंच्याहत्तर की शंभर कितीचा असेल? ओके, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर की चार नंबर. हिरक महोत्सव हा साठ वर्षांचा असतो. किती वर्षांचा? साठ वर्ष. आले लक्षात? हिरक महोत्सव साठ वर्ष. ठीक आहे, पुढचे महोत्सव पण आपण पाहून घेऊ. त्याच्यानंतर भारूड. भारूड हे एकनाथ महाराजांनी रचलेली रचना आहे. तुम्हाला ते आठवत असेल बघा, विंचू चावला विंचू चावला, बरोबर? मग तुम्ही जर नेटवर सर्च केलं तरी तुम्हाला लक्षात येईल एकनाथ महाराजांचे भारूड. मग ह्या विंचवाला उतारा काय असं म्हणून त्याच्यामध्ये भारूड रचलं जातं. हे एक भारूड हे जर एकनाथ महाराजांचं असेल तर नामदेव महाराजांचं काय? नामदेव महाराज एक असे वैशिष्ट्यपूर्ण संत होते, ते सांगतो तुम्हाला. एकनाथ महाराज, संत तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, रामदास, संत रामदास, त्याच्यानंतर संत मुक्ताबाई, सोपानदेव हे सगळे महाराष्ट्रातच राहिले. ठीक आहे, पण नामदेव महाराजांनी भ्रमंती केली, ते फिरले, ते भारतभर फिरले आणि त्यांचे जे अभंग आहेत ते शिखांच्या गुरुवाणीमध्ये सुद्धा आहेत. शीख धर्माचा पवित्र ग्रंथ, धर्मग्रंथ आहे गुरुग्रंथ साहेब. त्या गुरुवाणीमध्ये म्हणजे जिथं गुरु नानकांनी त्यांचे शब्द सांगितलेले आहेत, गुरु नानकांना शीख धर्मामध्ये वाहेगुरु असं म्हटलं जातं आदराने. हा, मग त्या गुरुवाणीमध्ये संत नामदेवांचे अभंग आहेत. काय आहेत? अभंग. आले लक्षात? मग त्या प्रकाराला अभंग असं म्हणतात. काय म्हणतात? अभंग. अभंग म्हणजे ही सुद्धा एक काव्यात्मक रचना असते. चार चार ओळींचे कडवे असतात, हम्म आणि त्याच्यात तीन किंवा पाच कडवे असू शकतात. ठीक आहे, आले लक्षात? आपण तीन प्रश्न बघितले. आता आपण याच्यामध्ये एकदा परत महोत्सव बघून घेऊ. दहा वर्षांचा असतो तो दशक असतो, हा दशक महोत्सव. ठीक आहे, त्याच्यानंतर पंचवीस वर्षांचा असतो तो असतो रौप्य महोत्सव, रौप्य महोत्सव. त्यानंतर पन्नास वर्षांचा, तरी पण मुलं चुकतात म्हणून मुद्दाम मी कधी कधी परत संधी मिळेल त्यावेळी रिपीट करतो, सुवर्ण महोत्सव. ठीक आहे, त्याच्यानंतर साठ वर्षांचा असतो हिरक महोत्सव, हिरक महोत्सव. आणि पंच्याहत्तर वर्षांचा असतो अमृत महोत्सव. एखाद्या वृद्ध व्यक्तीसाठी केला जातो तसा अमृत महोत्सव. ठीक आहे, ओके. त्यानंतर आला शंभर. शंभर म्हणजे शताब्दी किंवा शतकपूर्ती. ठीक आहे, शताब्दी. आणि त्याच्यानंतर जर एकशे पंचवीस असेल तर शतकोत्तर रौप्य महोत्सव. दीडशे वर्षांचा असेल तर त्याला म्हणायचं शतकोत्तर सुवर्ण महोत्सव. यावरती सुद्धा प्रश्न आलेले आहेत, मी इथं लिहून देतो शतकोत्तर. ठीक आहे, शतकोत्तर, हम्म शतकोत्तर अं, कोणता आहे? रौप्य. ओके, आणि शतकोत्तर सुवर्ण. मग हे पुढे असंच शतकोत्तर अमृत महोत्सव, शतकोत्तर हिरक महोत्सव, अशा पद्धतीने महोत्सव जातात. ठीक आहे, आणखी आपण काही प्रश्न बघू. चला बघा, आपल्या समोर आपण तीन प्रश्न ठेवलेत, पण याच्या आधी मी आणखी एक प्रश्न विचारतो. शंभर वर्षाला आपण शताब्दी म्हटलंय, ठीक आहे, दोनशे वर्षाला काय म्हणणार? दोनशे वर्ष असले तर काय म्हणणार? द्विशताब्दी. काय म्हणणार? द्विशताब्दी. ठीक आहे, त्याच्यानंतर तीन असले तर काय म्हणणार? त्रिशताब्दी. तीनशे वर्ष असले तर काय म्हणणार? त्रिशताब्दी. आले लक्षात? मुद्दाम आठवण म्हणून दिली, पुढे कुठे आला तर प्रश्न चुकायला नको. ठीक आहे, आता बघा इथं कप कान आहे, कपाचा संबंध कानाशी आहे किंवा कानाचा संबंध कपाशी आहे, तर तिपाईचा संबंध कशाचा असेल? तिपाई, हात असेल, डोळा असेल, पाय असेल की डोळे असेल? चला सांगा. चार ऑप्शन दिलेले आहेत, उत्तर तुम्ही काढायचे आणि कमेंटमध्ये टाकायचे. चला बघा, आता आपल्या समोर दिले कप, कपाला कान असतो. मी एकदा तुम्हाला आकृती दाखवतो. कप जर असा आहे समजा, ठीक आहे, असा कप आहे तर त्याला हा असा कान असतो. ओके, मग असा जर कान असेल तर तुम्हाला जरी तिपाई माहित नसेल तरी तिपाईमध्येच तो उत्तर आहे त्याचं. तिपाई, तिपाय, तिपाय, तीन पाय असलेली आकृती कशी आहे बघा, इकडे दाखवतो. तिपाईची असती ना, त्याला तीन पाय असतात, म्हणजे तो छोटा स्टूल असतो असं तुम्ही धरू शकता. ठीक आहे, घडवंची नसते का घडवंची घरात माठ ठेवायला असते का घडवंची, ती तिपाई तीन पायाची असते. मग या पायीमध्येच होतं की नाही, तर पायीमध्येच पाय हा शब्द होता की नाही, आलं का लक्षात? ती पायी कधी कधी प्रश्नामध्ये त्याचं उत्तर असतं जरी आपल्याला माहित नसलं तरी. हे तिपाई आता तुम्ही विसरणार नाहीत कधीच, समजलं? ओके, चला पुढे. पैठण, पैठणी. मग हिमरूशालीला काय? पैठण जर पैठणीला असेल तर हिमरूशालीसाठी काय? तुम्ही असं म्हणाल की हिमरूशालीसाठी हिमरू, असं नाही, वरच्या सारखं नाहीये, त्याच्या गावाचं नाव आहे. त्याला एक ऑप्शन सांगतो, जाऊ द्या उत्तरच सांगतो. पूर्वी त्या गावाचं नाव वेगळं होतं, आता त्या म्हणजे शहराचं नाव, आता त्या शहराचं नाव बदलले.
आता त्या शहराचं नाव झाले छत्रपती संभाजीनगर आणि पूर्वी त्याचं नाव काय होतं? औरंगाबाद, बरोबर. मग हिमरू शाली कुठल्या आहेत त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचंय. ठीक आहे. पुढे शिवाजी, शिवाजींचा संबंध संभाजींशी लावलाय. शिवाजींचा संबंध जर संभाजीशी असेल तर तानाजीशी संबंध कोणाचा लावता येईल? शिवाजी कोण होते संभाजींचे किंवा संभाजी कोण होते शिवाजींचे? शिवछत्रपती महाराज शिवाजी यांच्या यांचा संबंध छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी काय होता? हे यांचे मुलगा होते. शिवाजी महाराज हे त्यांचे पिता, संभाजी त्यांचे पुत्र. मग तानाजी यांचे पुत्र, त्यांचं नाव काय? धडा आठवून बघा. आपल्याला होतं आधी लग्न कोंढाण्याचं, मग लग्न रायबाचं. ठीक आहे, कोणतं? रायबा. नंतर लग्न कोणाचं होतं? रायबाचं. आलं लक्षात? मग अशा प्रकारे समसंबंध असणारे शब्द प्रश्न आपल्याला बघायचे. ठीक आहे, ओके. चला, आपण अशा प्रकारे बरेच प्रश्न बघितले. हा घटक तुमच्या लक्षात आला. आता जर घटक आवडला असेल तर कमेंटमध्ये टाकायचे, लाईक करायचे आणि तुमच्याकडे काही अवघड प्रश्न असतील तर ते टाकायचे. ठीक आहे, चला आता थांबतोय. Good day, bye.